आम्ही सर्व लेडीज, म्हणजे सर्व म्हणजे आम्ही तिघीच लेडीज आहे आणि बाकीचे सगळे जेंट्स आहेत. दोन दोन आहेत ना ती अ- अजून त्यांचे लग्न झालेले नाही आहेत, तर त्यांची लग्न लवकरात लवकर हो अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. आम्ही पाच जणी होऊ तोपर्यंत एक यांचा मेंबर वाढेल. माझी दोन आणि मीनाक्षीचं एक आणि बाकी जेंट्स आहेत, बाकीचे बॉयज आहेत ते पुढे आहेत आणि एक आमच्याकडे फक्त एक भाऊला ठेवलंय फक्त. काय? संकेत भाऊ गाडी चालवणार एकदम परफेक्ट, एकदम हळूवार पायलट एकदम <laughs> डायरेक्ट Aliebagh.
हा, पायलट पायलट.
आता सहा वाजता मला पोहोचायचं होतं आणि आता वाजलीत किती?
हा सर.
आधे घंटे में हम लोग पहुंच जाएंगे
हा
हा, पायलट पायलट
Aliebagh.
हा.
गाडी चालवते. तर चला आता आपण Alibaghला डायरेक्ट भेटूया. मध्ये मध्ये दाखवते तुम्हाला.
ते वहिनी दे ना चॉकलेट वॉकलेट काय आणलंस तर.
आधी कुठे चॉकलेट बिकलेट आणले, चिंगम आणले, सगळं आणले.
चिंगम दे चिंगम.
आता आमचा अं, आहे ना ड्रायव्हर चेंज झालाय. मग अशी संकेत भाऊ होता आणि आता आहे सतीश भाऊ. हे बघा.
तुझं चालू झालं.
आम्ही आता आलो इथे होमस्टेला. होमस्टेची डिटेल्स मी उद्या सकाळी देईल, कारण आता रात्र झालेली आहे, आता काय समजायचं नाही. आणि हा असा होमस्टे आहे, घरगुती होमस्टे आहे, म्हणजे पण व्यवस्थित आहे. आणि इथे मुलं बघा गेलेले आहेत वरती, इकडे वरती पण आहे. दोन रूम खाली घेतलेत आणि दोन रूम घेतलेत, दोन रूम वरती घेतलेत आणि दोन रूम खाली घेतलेत. तर अ, असं झालेलं आहे. आणि आत्ताच आम्ही पोहोचलोय. आता वाजले साडेआठ, साडेआठ वाजता पोहोचले. आणि इकडे गौरव झोपल्यावर बसलाय आणि इकडे चालू झालेलं आहे. इकडे बघा, इकडे जेवणाचं वगैरे सर्व मॅनेजमेंट इकडे असं जेवू शकतो या बाजूला. आणि इथे त्यांचं घर आहे. आणि इकडे आम्ही रूम, ह्या दोन रूम आहेत आणि इथे आम्ही बॅगा वगैरे ठेवली. जी आहेत ती वरती गेलेली आहेत. तर आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन अं, जेवून घेऊ, नाहीतर मग सा- बघू इथे जवळच बीच आहे तर तिथे जाऊ, समुद्र आहे तर तिथे जाऊ. आणि यांना थंडी लागते बघ- हे बघा, जोरात नको, हळू करा. <laughs> थंडी लागते त्यांना. आणि अशा प्रकारे आता इथं आम्ही आलेलो आहे.
क्या है?
<laughs> हे हे वरिष्ठ अधिकारी आहेत. आता वाजले साडे अकराने आणि आता आम्ही जेवण वगैरे निघालोय बीचवरती जाण्यासाठी, म्हणजे समुद्राच्या किनारी जाण्यासाठी निघाले. मंडळी बघा इकडे सर्व चालते, काळू काय दिसायचं नाही, एक दोन मिनिटं थांबा. आणि इकडे आमची सर्व हा बीचचा. तर थंडीत मस्त असा समुद्रकिनारी आलेले आणि वाजलेत बारा वाजायला आलेत बहुतेक. बारा. ए मीनाक्षी किती वाजलेत? पावणे बारा वाजले ते. आईस आईस्क्रीम पार्टी आमची चालली.
केकवाले ती.
सगळ्यांनी आईस्क्रीम घेतले. कसा टाक. संकेत भाऊने आईस्क्रीम दिली.
तू नाही घेतली काय?
संकेत भाऊने आईस्क्रीम दिले.
तू नाही काय घेतली?
आईस्क्रीम पार्टी कोण ब्लॅक करंट कसाटा नोटी आणि सतीश भाऊंसाठी घेतले कप.
मला तीन पाव नको.
बस बस.
आम्ही आलो इकडे. आता भरपूर गर्दी झाली. वाजलीत किती का? अकरा वाजलेत. आणि इकडे मच्छी वगैरे विकायला आहे.
हे वडा वीस रुपये राहिले वाटतं.
आणि इथे आमची माणसं अर्धे गेले ते तिकडं. घोडागाडी आता नको, आत्ता चाललोय आम्ही. तर आम्ही इकडे फिरतोय बघा.
आप आगे वॉक करके.
पाठी बघ.
काढला, चला.
ते उभं राहून.
<laughs> जजमेंट घेणार.
अरे वो भी चल रे बीबी वैसे ही सो गई.
थांबा, करते. तरी पाय बघा कसे केलेले, पाय बघा कसे केलेले.
अरे पाय काढ पाय.
हे.
मायरा ऐसे करो, मायरा ऐसे करो.
हे चलो.
इकडे यायचं, तिकडे चाललाय कुठं तो?
हे बघा.
जा जा जा. अरे तुम्ही यार एका कमी फिरो जेली में.
आम्ही चाललोय ड्रॅगन राईड करायला. दहा जण <laughs> दहा जण चालले. आणि बघा आले. ए सतीश भाऊ इकडे बघा. ए छोटा माणूस आहे सगळ्यात, म्हातारा माणूस आहे, <laughs> वयस्कर. हॅलो भैया, ईशान, गौरव, रोहित, संकेत भाऊ आणि मायरा आणि आमचे हे ही मीनाक्षी आणि हा आद्विक. जो हा लहान माणूस आहे ना त्याची ही कपल आहे. ही तीन माणसं. <laughs> ड्रॅगन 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 राईड. तो ड्रॅगन पाण्यात बसलाय तिकडं. आम्ही चाललेलो आहे ड्रॅगन राईड करायला, सहा जण. ईशान एक, गौरव, मी, ते रोहित भाऊ, संकेत भाऊ आणि मायरा, लव, सतीश भाऊ आणि मीनाक्षी, आद्विक ही एका ह्याच्यावरती आहे ना. आणि आता मी त्या ड्रॅगन राईडवरती चाललेलो आहे. चला पण इकडे करा, चला इकडे बघा दोन मिनिटं. ईशान, गौरव,
येशू, संकेत.
आता हे आमची सर्व माणसं चाललेली आहेत बनाना राईड करायला. तर आता बनाना राईडमध्ये आहे ना सर्व आहेत ना ते त्यांना पाण्यामध्ये डुबवणार, पाडणार खाली. आम्ही गेलेलो आणि आता हे बघा जनलक्ष्मी निवास, वेदांत होमस्टे, हे आहे होमस्टे. आता तीन वाजलेत आणि जेवायला आम्ही सांगितलेलं एक वाजता येणार. आणि हा असा एरिया आहे. इकडे वरती पण रूम आणि इकडे खाली दोन रूम घेतलेले आहेत. आणि इथे पाण्याचा बंब. पापलेट थाळी आलेली आहे तिथे, चार पापलेट थाळी आहेत.
ए नाही तर नाही वाटेल. चल इकडे.
हा दे चिकन.
हा बघ चिकन आहे इथं.
फ्राय वाला चिकन आहे.
ना.
नाही
मस्त अशी
नाही काय संपलं.
सुरमई फ्राय गरम गरम.
गौरव, हे गौरव.
आता वाजले सहा आणि आम्ही निघालोय. आता एक गाडी पुढे, एक पाठीमागं, एक एक क्रेटा आणि एक किया आहे. आणि इकडे मायरा पाठीमागं बसले, इथे मी, इथे मीनाक्षी, आद्विक आणि मोठा ज्येष्ठ वरिष्ठ माणूस गाडी चालवते इकडं आणि गौरव पुढं बसलाय. <laughs>
आता घरी गेला गेला काढून टाकतो.
काय आताच निघालोय आणि आता आम्ही कुठले आझाद बेकरी म्हणून तर आहे अलिबागला फेमस, म्हैसूर मयूर मयूर बेकरी, तर तिथे जायचंय आम्हाला. तर आता आम्ही तिथे जाणार आणि आता बघू किती वाजतेत. बहुतेक दोन तास म्हणजे नऊ वाजेपर्यंत आम्ही पोहोचू. त्याच्यानंतर तुम्ही पोहोचाल, म्हणजे तुम्हाला दहा वाजतील, दहा साडे दहा वाजतील, आम्ही लगेच पोहोचू, कारण आम्हाला पनवेल जवळ आहे.
हमको बारह.
कुणाला तुला? तू उल्हासनगरला आहेस ना?
हम्म हम्म.
ते उल्हासनगरवाली आहे, उल्हासनगरवाली आहे.
और हमको बारह बजेंगे.
<laughs> बारा बजेंगे. सासू तुझी मदत होणारी हम सफर, आयला की फूट आयला की. आम्ही थांबलोय चहा प्यायला फूड मॉलला आणि इकडे बघा
आणि आमच्या सोबत वहिनी पण चाय प्यायला ये- आलो आहे.
आलो आहे, आलो आहे आणि आली आहे.
आली आहे.
ए तू सिंधी आहे ना?
माझी मराठी.
सिंधी आहे ना?
हा, सिंधी में बोलू?
ना. हा, सिंधी मी बोलो. हा.
असां सां गॾु हाणे असांजी ॿई वहिनियूं आयूं आहिनि चांहि पीअण लाइ.
कोई नहीं तो मैं कैसे आओगे तेरी मेरी. आणि अशाच प्रकारे आमचा शनिवार आणि रविवारचा प्लॅन जो आमचा ठरलेला ऑफिसमधले सर्वजण, तर तो सक्सेसफुल झालेला आहे. आणि अशा प्रकारे ही सक्सेसफुल ट्रिप आमची झालेली आहे अलिबागची. दोन दिवस अगोदर आम्ही ठरवलेलं आणि लगेच आम्ही तयार झाली सर्वजण आणि छान असं हे ट्रिप झालेली आहे. मस्त सर्वांनी एन्जॉय केलं आणि भरपूर अशा राईड वगैरे केल्या. जे पॅरा जे paraseling केलं ते फर्स्ट टाईम मी केलेलं आणि भरपूर मजा आली. एकदम असं वरून ब छान दिसत होतं. थोडंसं पहिल्यांदा घाबरायला झाल्यानंतर मग व्यवस्थित वाटलं, काय नाही, एकदम मस्त असं एन्जॉय केलं सर्वांनी. स सतीश भाऊ, संकेत भाऊ, रोहित भाऊ, लव आणि मायरा, मीनाक्षी, आम्ही सर्वांनी हे केलेलं आहे, मस्त मज्जा केली. आणि अशीच आहे आता नेक्स्ट ट्रिप लवकरच असणार आहे, तर ती कोणती ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नंतर बघालच. मस्त असे फोटो वगैरे काढले, रील वगैरे केल्या. अजून भरपूर रील करायच्या होत्या पण कोणाचा काही पत्ताच नव्हता, लगेचच पाण्यामध्ये गेली सर्वजण.
खेळण्यासाठी. आणि तरी पण जसं टाईम मिळेल तसं आम्ही पटकन असं फोटो क्लिक करत होतो. नाश्ता वगैरे पण छान होतं. तुम्हाला खाली नंबर वगैरे मी देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.